ही गोष्ट आहे श्रद्धेची, श्री स्वामी समर्थांच्या कृपेची. एका गावात सुमती नावाची एक गरीब स्त्री राहत होती. नवऱ्याच्या निधनानंतर ती अगदी हलाखीचे जीवन जगत होती. दिवसेंदिवस ती भीक मागून पोट भरत होती. गावात कोणी तिच्याकडे लक्ष देत नसे, पण तिचं मन मात्र स्वामी समर्थांवर नितांत श्रद्धेने भरलेलं होतं. ती रोज एक लहानशी मातीची समई स्वामी समर्थांच्या फोटोसमोर लावत असे आणि म्हणत असे, स्वामी, माझं काही नाही, फक्त तुमच्यावर विश्वास आहे. एक दिवस तिला स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि त्यांनी तिला सांगितलं, उद्या सकाळी गावाच्या बाहेर जे सापडेल ते तुझं नशीब बदलेल. सुमती सकाळी उठून गावाच्या बाहेर गेली. तिथे तिला एक छोटीशी पिशवी सापडली. आत सोनं आणि चांदी, जुनी जमिनीसंबंधी कागदपत्र होती. ती घाबरली, पण तिने कागदपत्र घेऊन गावातील वकिलाजवळ गेली. तपासणीनंतर कळालं की ती जमीन तिच्याच पूर्वजांची होती, जी तिच्या नावावर परत झाली आहे. त्या जमिनीवर मोठा उद्योग तयार झाला आणि सुमती हळूहळू करोडपती झाली. पण तिने कधीही अहंकार केला नाही. ती दरवर्षी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होत असे. धडा: श्रद्धा, संयम आणि सद्भावना यांच्या बळावर जीवनात कोणतीही परिस्थिती बदलू शकते. स्वामी समर्थांची कृपा असली तर अशक्यही शक्य आहे.